नमस्कार, Satya Parichitमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आता सध्या आहे अभिनव विद्या मंदिरमध्ये, जिथे पहिली ते चौथीच्या मुलांसाठी एक दहीहंडी आयोजित करण्यात आली होती आणि या दहीहंडीमध्ये लहान मुलांनी badlapurच्या घटनेवर, अ, एक सामाजिक असा संदेश दिलेला आहे आणि पहिली ते चौथीच्या मुलींनी ही दहीहंडी फोडली आहे. चला तर तुम्हाला दाखवूया कशा प्रकारे या मुलांनी या, अ, दहीहंडी फोडली आणि याच्यामध्ये मुलांनी काय संदेश दाखवला.
काय सांगाल, शाळेमार्फत आज ल- दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं, एक सामाजिक संदेश देण्यात आला, काय सांगाल याबाबत?
आज समाजामध्ये जे मुलींवर जे अत्याचार होत आहेत त्या संदर्भात मुलींना एक संरक्षण मिळावं आणि मुलींना एक समान न्याय आणि समान हक्क मिळण्यासंदर्भात आम्ही आज विद्यार्थ्यांना किंवा शाळेमध्येच समाज प्रबोधनाच्या दृष्टीने एक चांगला सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
कितवीचे मुलं होती याच्यात आणि कशा प्रकारे मुलींनी हंडीचं आयोजन केलेलं आहे?
आज पहिली ते आठवीपर्यंत विद्यार्थी या स-, कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले होते आणि
पहिली ते चौथीच्या मुलींनी याच्यात सहभाग घेऊन
पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी म्हणजे मुलांची वेगळी आणि मुलींची वेगळी अशी दहीहंडी आम्ही या ठिकाणी साजरी केलेली आहे.
तुझं नाव काय?
माझे नाव रेयांश राजेश देवकड आहे.
रियांश, काय वाटलं तू आज दहीहंडी शाळेमार्फत आयोजित करण्यात आली होती, कसं वाटलं तुला?
मला खूप छान वाटलं आहे आणि या दहीहंडीतून आम्हाला एक संरक्षण मिळालं आहे.
तुम्ही आज एक मेसेज दिला आहे, एक संदेश दिला आहे मुलींसाठी, कसं काय सांगाल त्याबद्दल?
की हा संदर्भ चांगला आहे.
हा, फोड फोड.
व्हिज्युअल घ्या.
तुम्ही उभे राहा ना
अरे पण त्या मुलांना आणा ना, हे सगळ्या बारक्या बारक्या मुलांना इकडे आणा. हे जे आहेत ना हे सगळे ते संदेश बिंदेश देणारे ते बॅनर बिनर घेऊन या इकडे.
इकडे आणायला पाहिजे होता पाणी.
थोडेसे बॅनर पकडा ना पाठी.
हा बॅनर.